आहेत. पाव किलो धने म्हणजेच 250 ग्रॅम धने घेतलेले आहेत आणि 100 ते 125 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. जितके तुम्ही धने घ्याल त्याच्या निम्मे जिरे घ्यायचे आहेत. तसंच ते घेतली एक वाटी वेलची घेतलेली आहे, छान अशी वेलची मी घेतलेली आहे आणि 2 त्यात घालण्यासाठी जायफळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर बघा धने छान खमंग असे आपले भाजले. आता आपले जिरे पण मस्त असे भाजणं झालेले आहेत. लगेच वेलची पण छान भाजून घ्यायची आहे. जायफळाचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि जायफळ पण त्यातच थोडंसं भाजून घ्यायचंय. गॅस बंद करायचा आहे आणि एका कॉटनच्या कापडावर काढून घ्यायचंय. गारून मी कापडावर छान पसरून ठेवलेला आहे. तर बघा धने जिरे आपले छान गार झालेले आहेत. आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचे आहेत. वेलची आणि जायफळ पण छान गार झालेले आहे. आता आपल्याला बारीक करून घ्यायचंय. अशा दोन्ही पावडर वास तर इतका अप्रतिम सगळ्या घरात येतोय. खूप सुंदर अशा आपल्या पावडर दोन्ही पण घरीच तयार झालेल्या आहेत. अशा ही माझी आजची ही रेसिपी अतिशय महत्वाची पण साधी सिंपल तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.